नाक्याजवळ.
टोल नाक्याजवळ आहे.
हं.
तर तुम्हाला आम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीचं फक्त एक भूमी पॉवर दिलं होतं.
भूमी पॉवर फक्त. हो.
तुमची आणि डिवरे सरांची ओळख आहे म्हणून, है ना?
ओळख आहे. हो.
आता ह्या झाडाची छाटणी झाली, म्हणजे तुम्ही हिची वाढ चालू आहे सध्या.
छाटणी झाली. न ज्यावेळेस अ, भूमी पॉवर वापरलं त्याच वेळेस मी छाटणी केलेली होती सर.
हो, बरोबर आहे. हां हां,
आणि छाटणी केली आणि भूमी पॉवर हे वापरलं तीस ग्रॅम या प्रमाणात प्रत्येक झाडाला.
एक एका झाडाला एका झाडाला बरोबर आहे.
हो. आणि त्यामुळं झालं काय सर, झाडाची त्यावेळेस अ, उंची इथपर्यंतच होती सर.
हां, अच्छा, हां,
आणि आज ते झाड असं पसरलेलं आहे आणि त्याची पानं वगैरे तेजमध्ये आहेत.
डेरा डेरा झाले आणि पानाची साईज,
डेरा झालेला आहे झाडाचा. साईज पण पानाची अ, वाढलेली आहे, रुंदी झालेली आहे.
हां, आणि आता जे जुने पानं होते त्या पानापेक्षा हे पानं एकतर तजेलदार आहेत आणि साईज जास्त आहे.
जुनी पानं होती. तजेलदार आहेत. हो. साईज पण मोठी आहे.
आता इथं बघा, इथं मी सरांना दाखवतो.
हम्म.
या ठिकाणी हे नवं पान आहे,
हो.
हे नवे पान आहेत आणि हे जुनं पान आहे.
जुनं पान.
आता हे आपल्या भूमी पॉवरचं पान नाही, पण हे पान भूमी पॉवरचं आहे, है ना?
भूमी पॉवरचं आहे. हां. हो.
हे जे आगारे सुटले तर आणि झाडाला एक गोल त्याची वाढ व्यवस्थित वाढ व्हायला आहे.
हो. हम्म. हो.
आता इथं महत्त्वाचं बघायचं म्हणलं तर तुम्ही कुठल्या झाडाला बघा, ज्यावेळेस भूमी पॉवर टाकलं नव्हतं तर ते इथून खालचं झाड पूर्ण फाटका आहे, म्हणजे असं भरपूर पान नाही तर नाही तर पण जिथं भूमी पॉवर आता वाढले, इथं बघा, हे हे बघा, हे इथून वरचा भाग कसा वेगळा दिसतो सर, दिसतो ना, तजेलदार दिसतो का?
हो. हां. भरपूर पान नाहीत. नाहीत. वेगळा दिसतो. हो. हो.
आणि खालचा थोडासा नॉर्मल आहे, म्हणजे ते पहिलंच आहे, पहिलंच आहे.
नॉर्मल आहे, न नरम आहे. पहिलंच आहे. हम्म.
म्हणजे भूमी पॉवर टाकल्यानंतर त्या झाडाची वाढ जी आहे, म्हणजे फुटवा असेल किंवा पानं असतील किंवा पानाची रुंदी, जाडी आणि चकाकी, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फरक.
फुटवा. हो. फरक आहे.
बर, सरांकडे दाखवा. भूमी पॉवर शिवाय दुसरं काय वापरलं का इथं आपण?
नाही, काही वापरलेलं नाही मी. फक्त भूमी पॉवर.
काहीच नाही वापरलं, बरोबर आहे.
हो. हा स्प्रे घेतले बाकीचे, पण अं, खालून कीटकनाशकाचे स्प्रे घेतले, परंतु खालून मात्र फक्त एकच, म्हणजे एकमेव एकच भूमी पॉवर हेच वापरलं आहे.
साधा हां कीटकनाशकाचे, बरं बरोबर आहे. <laughs> हां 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 सर या,
दुसरं काहीही वापरलेलं नाही मी अजून. आता आता विचार चालू झालाय वापरायचा, अजून नाही वापरलेलं काय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तर बघा या ठिकाणी साधारण एक महिन्यापूर्वी आम्ही टाकले सर, एक महिना झाला जवळपास, आहे ना?
हो. हो हो, महिना झाला. हो. हो.
तर तुम्ही भूमी पॉवर मग हे रिझल्ट आहे का सर?
रिझल्ट आहे सर, भूमिपॉवरचा रिझल्ट चांगला आहे.
चांगला आहे ना? बरोबर आहे.
हम्म.
तर मित्र हो,
आता बाकीचे औषध मला वापरायची ते अजून, पण भूमी पॉवर वापरलं प्रत्यक्ष.
बरोबर आहे, वापरून खात्री खात्री आली.
हो. खात्री आली.
तर आज आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे.